shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद पोर्णिमा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात साजरी केली जाते. हा हिंदू कॅलेंडरमधील एक पवित्र प्रसंग. भगवान विष्णूंचा अवतार भगवान सत्यनारायण यांची पूजा करण्यासाठी भक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक चंद्र महिन्यामध्ये दोन महत्त्वाच्या घटना घडतात, पौर्णिमा आणि अमावस्या. भाद्रपद महिन्यात येणारी भाद्रपद पौर्णिमा विशेषतः भगवान विष्णूंच्या उपासनेला समर्पित असल्याने ती पूजनीय आहे. याशिवाय उद्याच्या दिवशी लाडक्या गणरायांना निरोप देखील दिला जाणार आहे. भाद्रपद पौर्णिमेच्या पुढील दिवशी पितृपक्ष श्राद्धाची सुरुवात होते. हा सोळा दिवसांचा कालावधी पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित आहे. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा श्राद्ध देखील केले जाते. पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आपण जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त करू शकतो. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरून टाकल्यामुळे त्यांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चंद्र जेव्हा सूर्यापासून पृथ्वीच्या बरोबर विरुद्ध बाजूस उभा असतो तेव्हा दिसणाऱ्या चंद्राच्या कलेस पौर्णिमा असे म्हणतात. तसं तर प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा ही वेगळ्या नावांनी ओळखली जाते आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. आणि उद्या आलेली ही पौर्णिमा भाद्रपद पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. उद्याच्या दिवशी श्री गणेशांच्या विसर्जनासोबतच देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची सेवा उपासना करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी सत्यनारायणाची सेवा देखील केली जाते. आता उद्याच्या आलेल्या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो का करायचा आहे, तर पहा, प्रत्येक पौर्णिमेला म्हणा किंवा अमावस्येला मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते आणि उद्या आजच्या भाद्रपद पौर्णिमेला श्री गणेशांचं आपण विधिवत विसर्जन करणार आहोत. याशिवाय दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्षाला देखील सुरुवात होणार आहे. काही विशिष्ट तिथींवरती उपाय केल्यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष, मग ते पितृदोष असतील किंवा आपल्याला झालेले नजरदोष असतील, ते घालवण्यासाठी हे उपाय अतिशय प्रभावी ठरतात. बऱ्याचदा काय होतं की आपली मुलं जी असतात मग ती लहान असतील तर ती पौर्णिमे अमावस्येच्या दरम्यान किरकिर करायला लागतात, व्यवस्थित खात पीत नाहीत किंवा मोठी मुलं असतील तर ते घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही.
बऱ्याचदा त्यांना नजरदोष झालेले असतात आणि हे नजरदोष आई-वडिलांचे देखील होतात की आपणच आपल्या मुलांचं कौतुक करतो की माझा मुलगा किती अभ्यास करतोय आणि याचा परिणाम त्यांच्या कुठेतरी आयुष्यावरती होत असतो आणि अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि मागे पडायला लागतात. आई-वडील म्हणून आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत. म्हणूनच हे जे उपाय आहेत हे केल्याने मुलांना झालेले दोष, मग ते नजरदोष असतील किंवा जर त्यांना पितृदोष असतील, म्हणजे पितृदोषाचा सामना तीन पिढ्यांपर्यंत करावा लागतो. आपल्या पूर्वजांच्या हातून जर पितरांची सेवा घडलेली नसेल तर त्याचा परिणाम आपल्या मुलांच्या आयुष्यावरती देखील होतो आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये नेहमी अडथळे येतात आणि त्यांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, अपयशच त्यांना मिळतं. आणि तसंही भाद्रपद पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. त्यामुळे मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हे उपाय करायचे आहेत. आता तुमची मुलं जर तुमच्या जवळ राहत नसतील तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे हे देखील मी पुढे शेअर करेलच. आणि जर तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील, एक मुलगा एक मुलगी असेल किंवा दोन्ही मुलीच आहेत तरी देखील हा उपाय जो आहे तो तुम्हाला करता येणार आहे. तर पाच वर्षाच्या मुलापासून ते मोठ्या मुला-मुलींपर्यंत, अगदी विवाहित मुला-मुलींपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. कारण मोठ्या मुलांच्या देखील त्यांच्या नोकरी व्यवसायासंदर्भातील काही समस्या असतात, त्या दूर करण्यासाठी हा उपाय आईने करावा. पण मुलीचा जर मासिक धर्म सुरू असेल तर हा उपाय मुलीवरून तुम्हाला करता येणार नाही. याशिवाय जर आईचा मासिक धर्म सुरू असेल तर आईला जमणार नाही तर मग तुम्ही घरातील इतर व्यक्तीकडून म्हणजे आजी किंवा मावशी किंवा काकूकडून हा उपाय जो आहे तो करून घ्यायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, कारण ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. मग आता त्या वेळेमध्ये तुम्हाला जर हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही उद्या संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री अकरा पर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण उद्या दिवसभर पौर्णिमा असणार आहे. तर हा उपाय करण्याआधी तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोर जायचं आहे. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय हा नेहमी अग्नीच्या साक्षीनेच करावा. त्यानंतर उद्या पौर्णिमा असल्याने मुख्य प्रवेशद्वाराबाहेर एक दिवा आणि तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर पहा, या उपायासाठी तुम्ही देवघरासमोर मुलांना बसवू शकता. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये मुलांना बसवायचं आहे. आसन घ्या किंवा एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा. जमिनीवरती बसून कोणतीही सेवा किंवा उपाय करू नये. असं केल्याने सगळी सेवा जी आहे ती पृथ्वीला जाऊन मिळत असते. म्हणून मुलाला आसनावरती किंवा पाटावरती बसवायचं. मुलाचं तोंड जे आहे ते दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या आहेत.
एकच वस्तू दोन्ही मुलांवरून किंवा मुलींवरून ओवाळून टाकायची नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चार ते पाच भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर घ्यायचा आहे. तो तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही जो तवा किंवा एखादी जुनी कढाई असेल तर ती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आता मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकायची आहे त्यासाठी तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा ज्या आहेत त्या फूल असलेल्या असाव्यात, कुठेही तुटलेल्या किंवा फुटलेल्या, किडलेल्या, आधी एखाद्या उपायासाठी वापरलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. सात फुल असलेल्या लवंगा पाहून घेतल्यानंतर या लवंगांसोबतच मुलांभोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते, त्यामुळे चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि या दोन वस्तू ज्या आहेत त्या मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये सात वेळा उतरून घ्यायच्या. उतरून घेत असताना तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही, फक्त मनामध्ये एकच भावना असावी की मुलांचे जेही दोष असतील, मुलांच्या मागे लागलेली संकट, विघ्न असतील ती दूर व्हावीत अशी भावना मनामध्ये ठेवायची आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेतल्यानंतर आपण ज्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यामध्ये या दोन्ही वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. अशाच प्रकारे दुसऱ्या मुलाला देखील तुम्हाला बसवायचं आहे. दुसऱ्या मुलावरून दुसऱ्या नवीन सात लवंगा आणि चिमूटभर पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला उतरून टाकायची आहे. त्या वस्तू देखील तुम्हाला कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. तुमच्या किचनच्या बाल्कनीमध्ये जाळू शकता किंवा घराबाहेर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये या दोन्ही वस्तू जाळून टाकू शकता. जी रक्षा यामध्ये तयार होईल ती तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला राहत असतील तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय करू शकता किंवा मुलांच्या फोटोवरून ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या उतरून घेऊ शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.